सर्व आदिवासी समाजातील वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, आदिवासी वेगवेगळ्या संघटनेमधले सर्वच पदाधिकारी आणि प्रत्येक नागरिक हा जो लढा आहे 60% आरक्षण वाचवण्याचा, या लढ्यामध्ये गावागावातून, दऱ्याखोऱ्यातून सर्वच आदिवासी महिला आणि पुरुषांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे, आज आमच्यासाठी आदिवासी आश्रमशाळा मोफत आहे. उद्या जर कोणी जर घुसखोरी आमच्यामध्ये केली तर आजच एवढं सगळं असताना आमच्या लोकांना आरक्षण मिळत नाही. जे 60% आरक्षण आहे त्याच आरक्षणाचा फायदा खऱ्या अर्थानं खऱ्या आदिवासीला मिळत नाही. आम्ही पहिलाच परेशान झालो की याच्यामध्ये पूर्वीच आमच्या नामसाधनाचा फायदा घेऊन अनेक अशा जाती आहेत, त्यांनी घुसखोरी केलेली आहे आणि वरून जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये उठलं की कुठला कोणी म्हणायला लागलं, कोणता धनगर म्हणते, बंजारा म्हणते, वडार म्हणते, म्हणते, अरे प्रत्येक जण जर आदिवासीमध्येच घुसायचं म्हणत असेल, तुम्हाला माहिती आहे आदिवासी समाज कोणालाच कोणाच्या वाटी जात नाही. आपण भला, आपली शेती भली, मजुरी भली, जंगल भला, अशा परिस्थितीमध्ये राहत असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे समाज काहीच प्रतिकार करत नाही. म्हणून उठलं की सुटलं प्रत्येक जण याच समाजामध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता आमचा युवक जागरूक झालेला आहे. पूर्वी तुम्ही येऊन जाऊन सांगता तेलंगणामध्ये रिझर्वेशन ST आहे, पण त्या राज्यामध्ये जर रिझर्वेशन असेल तर नियम असा नाही की प्रत्येकच राज्यामध्ये तेच नियम लागू होईल म्हणून. वेगवेगळ्या राज्याची वेगळे गॅजेट काय संविधानापेक्षा फार मोठा आहे का? तुम्ही गॅजेटच्याच आधारावर जर रिझर्वेशन देत असाल तर कुठेतरी हे सुद्धा बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची पायमल्ली होते की काय अशी आम्हाला भीती वाटत आहे. संविधान धोक्यात आलं की काय अशी आम्हाला भीती वाटत आहे. उठ सूट कोणी येते आणि कोणी म्हणते की आदिवासी रिझर्वेशन पाहिजे. अरे आम्हाला 7% आरक्षण आहे आणि हे 60% आरक्षण हे कसं मिळालं? 99% कुटुंबामधला आज एकही माणूस नोकरीला नाही, एकही माणसाला आदिवासी रिझर्वेशनचा फायदा नाही. मग तुम्ही आमच्या 1% माणसं रिझर्वेशनचा 60%चा फायदा घेत असतील आणि त्यातल्या त्या 45 जाती आहेत, एवढ्या मोठ्या 45 जातीसाठी 7% रिझर्वेशन हेच आम्हाला कमी आहे. तुम्ही उलट वाढून द्यायचं सोडून दिले. आमची एनर्जी वेस्ट करून.
आम्हाला आदिवासीला डिवचण्याचा प्रयत्न करून कामामध्ये राहणारा आदिवासी माणूस आज तंगीचे दिवस आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी 100-100 रुपये करून पोटा पाण्याची व्यवस्था करून आज आपल्या अस्तित्वासाठी, आदिवासी रिझर्वेशन वाचवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. याची नोंद शासनाने घेतली पाहिजे. आणि आमच्या आदिवासी या ठिकाणी एकच सांगणार आहे, आदिवासीची एनर्जी कोणी वेस्ट करू नका. जर आदिवासीची एनर्जी वेस्ट केली तर जंगलामधला आदिवासी असंही जल, जंगल, जमीन कुठं सुरक्षित ठेवली, असंही आम्हाला शिकार करता येत नाही, असेही आम्हाला उपजीविका करण्यासाठी कोणताही साधन नाही. म्हणून रस्त्यावर आलेल्या आदिवासीला पुन्हा पेटवू नका आणि पेटवलं तर पूर्ण.